कोंबडी खाद्य, भुसा आणि दुपारी भुसा, तांदूळ, गहू, बाजरी आणि संध्याकाळी दूध, भुसा, कोंबडी खाद्य दिले जाते.
तुमच्यासाठीच मला
तब्बल बारा महिन्यात तब्बल सहा किलो याचे वजन वाढलेले आहे. तर याची किंमत जी आहे त्यांनी पन्नास हजार रुपये मागितले आहे, पण यांनी द्यायचे नाही म्हणत आहेत. हे त्याचे मालक आहेत. तर शेतकऱ्यांसाठी खूप असे प्रेरणादायी आहे की शेतकऱ्यांनी कोंबडी पालन केलं आणि त्यासाठी जर व्यवस्थापन योग्य केलं तर आपण सहा ते सात किलोचा कोंबडा बनवू शकतो.
हे दीदी सहा किलो.
तर पाहतात मित्रांनो तुम्ही, वेगवेगळे न्यूज चॅनलवाले या कोंबड्याचे न्यूज घेण्यासाठी येत आहेत.
वय बारा महिने आणि ते वर्षात बारा मा कोडून दे.
वय बारा महिने, सहा किलो वजन आहे सर. सहा किलो वजनचं कोंबडा आहे. म्हणजे जात वेगळी जात बघा ते पाय पाय.
मित्रांनो पाहत आहात, वेगवेगळे प्रेक्षक या कोंबड्याला, राजा नावाच्या कोंबड्याला पाहण्यासाठी येत आहेत. तर हा राजा नावाचा कोंबडा तब्बल सहा किलो वजनाचा आहे आणि याची प्राइस पन्नास हजारापेक्षा जास्त आहे. तर हा कोंबडा जो आहे तो सध्या प्रदर्शनामध्ये हवा करत आहे. वेगवेगळे न्यूज चॅनलवाले याला पाहण्यासाठी येत आहेत.
बारा महिने सहा किलो वजन आहे सर. म्हणजे जात असं आहे.
तर मित्रांनो पाहत आहात तुम्ही, शेतकऱ्यांसाठी खूप अशी आव्हानात्मक बाब आहे म्हणजे
व्हिडिओ म्हणजे
बारामती दिले
कोंबडी पालन करण्यासाठी.
बारामती दिले बघा.
तर हा कोंबडा चे मालक आहेत हे, यांचे नाव यशराज, बारामतीहून आले आहेत.
ते काय मला बारामती.
तर कोंबड्याचे नाव राजा आहे. मित्रांनो तुम्हाला काही प्रश्न असेल तर नक्की विचारू शकता, आपण त्यांच्याकडून उत्तर घेऊयात.
थांबा त्याच्यावर.
आपण याच्यावर त्यांची मुलाखत घेऊन व्हिडिओ बनवलेला आहे, ते तुम्ही पाहू शकता.
काय प्राइस आहे? कोण शुअर आहे का? आपल्याला भेटतं का विकायचं आपल्या सांग.
मित्रांनो विशेष म्हणजे आणखीन एक राधा नावाची मुर्रा म्हैस
काय म्हणलो?
प्रदर्शनामध्ये आले आहे, ते आपण दाखवणार आहोत. तर लाईव्हला पाहत राहा, तर ते आपण दाखवणार आहोत. तर तुम्ही पाहत आहात कोंबडा राजा नावाचा, तब्बल याचे सहा किलो वजन आहे आणि तोही बारा महिन्याचा आहे.
नंबर घ्या. भुसा. कारले.
तर पन्नास हजार रुपयाला मागितला आहे, पण याचे मालक देत नाहीत म्हणतात. म्हणजे यांना कमीत कमी एक लाख रुपये आले तर द्यायचे असे त्यांचे म्हणणे आहे.
आता फोन कर.
याला खाद्य जे आहे ते तुम्ही पाहत आहात, मका भरडा, कोंबडी खाद्य, दूध, भुसा, कोंबडी खाद्य, तांदूळ, गहू या प्रकारे याला खाद्य दिले जाते.
ए, फोटो काढ, फोटो. अगं ते आपले आपल्या कोंबड्या फोटो आपल्या नंबर होऊन घे.
मित्रांनो, तुम्ही एक किलो दोन किलोचा कोंबडा पाहिला असेल, पण हा तब्बल सहा किलोचा कोंबडा आहे, तोही बारा महिन्याचा.
अरे इथं पहा. पैसा आहे.
तर हा बारामतीचा कोंबडा आहे.
हॅलो.
मित्रांनो, आपण आता राधा नावाची मुर्रा म्हैस, जी सगळ्यात लहान आहे, जगात सर्वात लहान म्हैस, ते पाहणार आहोत. तर मित्रांनो, काही प्रश्न विचारायचे असेल तर आपण या कोंबड्याच्या मालकाला नक्की विचारू शकता, कमेंटमध्ये लिहा तर विचारू आपण. तर मित्रांनो, आपण पाहणार आहोत आता राधा नावाची मुर्रा म्हैस, तब्बल तीन फूट लांब आहे, तीन फूट उंच आणि सहा फूट लांब आहे. वय आहे तिचे दोन वर्षे नऊ महिने. जात मुर्रा राधा नावाचे आहे. तर ही सातारा मान येथून आलेली म्हैस आहे.
चला, सोन्याची चेन.